Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार मित्रांनो, आज आजचा दिवस खूप खास आहे. आजचा दिवस म्हणजे फक्त बैलपोळा नाही, तर तो आहे मानव आणि बैलांच्या अतूट नात्यांच्या नात्याचा, त्यांच्या निष्ठेचा आणि त्यांच्या परिश्रमाचा सन्मान करण्याचा दिवस. शेतीप्रधान महाराष्ट्राचा हा सर्वात मोठा उत्सव, जेथे बैल हा नुसता प्राणी नसून कुटुंबाचा आधारस्तंभ आहे. चला, आजच्या या विशेष ब्लॉगमध्ये आपण बैलपोळ्याच्या सणापासून ते बैलांच्या विविध जातीपर्यंत, त्यांच्या इतिहासापासून ते वर्तमानातील त्यांच्या महत्वापर्यंत सर्व काही सविस्तर सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, जय चौधरी क्रिएटर चॅनल मार्फत आपण सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण आपल्या बळीराजाचा मित्र, आपल्या कुटुंबाचा आधारस्तंभ बैलाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. शब्द शब्दाकडे लक्ष द्या, खूप महत्वाची माहिती आहे. ही माहिती मी अभ्यासपूर्ण संकलित करून आपल्यासमोर मांडत आहे. वाचून दाखवण्यामागचा हेतू असा आहे की आपण विषयापासून भरकटू नये व क्रमवार पद्धतीने आपल्याला विषय आपल्यासमोर मांडता यावा. शब्द शब्दाकडे मित्रांनो लक्ष द्या, खूप सुंदर अशी माहिती आहे, ज्ञानवर्धक माहिती आहे. अशाच महत्त्वपूर्ण गोष्टी पाहण्यासाठी कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्त वेळ वाया न घालवता चला तर आपण आपल्या माहितीला सुरुवात करूया. चला पुढे जाऊया. बघा, पहिला भाग आमचा बैलपोळा एक ऐतिहासिक प्रवास. बैलपोळा ऐतिहासिक प्रवास. बघा, बैलपोळा सण केव्हापासून सुरू झाला याची नेमकी नोंद उपलब्ध नसली तरी मानवाने शेती करायला सुरुवात केली तेव्हापासूनच हा सण अस्तित्वात असावा असे मानले जाते. शेतीच्या कामात मदत करणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही परंपरा सुरू झाली. बघा मित्रांनो, चला पूर्वीचा बैलपोळा, पूर्वी म्हणजे पाठी पाठीमागे खूप वर्षापूर्वी पहिले कसे बैलपोळा साजरे करायचे ते बघा. पूर्वी बैलपोळा हा सण गावाच्या वेशीवर एका मोठ्या मैदानावर साजरा होत असे. सर्व शेतकरी आपापल्या बैलांना सजवून एका ठिकाणी एकत्र येत बैलांना घेऊन बैलांना न्हावून म्हणजे न्हाऊ घालून त्यांना रंगवून शिंगांना रंग लावून गळ्यात फुलांच्या माळा आणि घुंगरू बांधले जात. त्यानंतर त्यांचे त्यांची मिरवणूक काढली जाईल. गावातील सर्व लोक या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहत. हा सण म्हणजे एका प्रकारे सामूहिक आनंदाचा आणि सामाजिक एकजुटीचा उत्सव होता. बघा मित्रांनो, पूर्वी किती आनंदाने बैलपोळा साजरा केला जात होता. आता पुढे बघा, तर आजचा बैलपोळा म्हणजे आजचा म्हणजे कधी दोन हजार पंचवीस हे वर्ष चालू आहे. तर आजचा बैलपोळा बघा कसा आहे. आजच्या आधुनिक युगात बैलपोळ्याच्या स्वरूपात थोडा बदल झाला आहे. शेतीमध्ये यांत्रिकीकरण, ट्रॅक्टर ट्रॅक्टर्स टेलर्स वाढल्यामुळे अनेक ठिकाणी बैलांचा वापर कमी झाला आहे. त्यामुळे पूर्वीसारख्या सामूहिक उत्साह काही प्रमाणात कमी झालेला दिसतो. पण तरीही ज्या शेतकऱ्याकडे बैल आहेत ते आजही तितक्याच श्रद्धेने हा सण साजरा करतात. शहरामध्ये काही ठिकाणी प्राण्यांची काळजी घेणाऱ्या संस्था आणि संघटनांच्या माध्यमातून प्रतिकात्मक पुतळा प्रतिमा प्रतिमात्मक बैलाच्या पुतळ्याचा तयार करून पोळा साजरा केला जातो. परंतु हे सत्य नाकारता येत नाही की आजच्या पिढीला या सणाचे महत्त्व किंवा या सणाचं महत्त्व विसर पडत चालले आहे. गंभीराची गोष्ट आहे मित्रांनो, गंभीराने याकडे पाहण्याची गोष्ट आहे की आपण हा सण विसरत चाललेलो आहोत. कारण की आपणच आपली पिढी घडवत असतो, आपणच आपली जबाबदारी की येणाऱ्या पिढीला आपण आपल्या सणवार व आपल्या संस्कृतीविषयी, आपल्या इतिहासाविषयी माहिती देणं. चला पुढे जाऊया. त्यांना प्रत्येक सुट्टीचा दिवस माहीत आहे, पण बैलांच्या कष्टाची किंमत नाही. बघा मित्रांनो, त्यांना फक्त सुट्टीचा दिवस माहीत आहे, पण बैलांच्या कष्टाची किंमत त्यांना माहीत नाही. बैलपोळ्याला सुट्टी असते, काय चला असं तसं, पण त्यांना त्याचे महत्त्व माहीत नाही.
हा ब्लॉग माझ्या माहितीनुसार समाजाला एक आव्हान आहे की हा सण आपला आहे, आपल्या मातीचा आहे. शेतीत बदल होत असला तरी बैल आणि मानवाचे नाते कायम आहे. हे नाते आपण जपले पाहिजे. बघा मित्रांनो, हा सण आपला आहे, आपण नातं जपलं पाहिजे आणि आपण मातीतली माणसं आहोत. चला पुढे जाऊया. जागतिक आणि भारतीय बैल जाती एक नजर. जगा जगामध्ये आणि आपल्या भारत देशामधील बैलांची जाती आहे, त्याच्यावर आपण एक नजर टाकूया. जगात अनेक देशामध्ये बैलांच्या वेगवेगळ्या जाती आढळतात, पण आपल्या भारत देशात बैलांच्या जातीची संख्या खूप जास्त आहे. भारतात सुमारे अठ्ठावीस तीस पेक्षा अधिक जाती आढळतात, ज्यांची वैशिष्ट्ये वेगवेगळ्या हवामानानुसार आणि कामाच्या स्वरूपानुसार विकसित झाले आहेत. आपल्या महाराष्ट्रात खिलार, डांगी, गोळाऊ, लाल कंधारी, पंढरपुरी, वरखिंड्या यासारख्या प्रमुख जाती आढळतात. बघा पुढे काही प्रमुख भारतीय बैल जाती. भारतातील काही प्रमुख बैलांच्या जाती पहा. खिलार, महाराष्ट्राची शान मान आन. महाराष्ट्राची शान म्हणून ओळखली जाते. हे बैल त्यांच्या चपळाई, ताकद आणि वेगासाठी प्रसिद्ध आहेत. शर्यतीमध्ये त्यांचा मोठा दबदबा असतो. बघा, गिर गुजरात राज्याचा. हे बैल त्यांच्या ताकदीसाठी ओळखले जातात आणि दुधासाठी उपयुक्त आहेत. म्हणजे जे दुग्ध व्यवसाय करतात लो लोक, त्यांना ज्या गायी प्रोडक्शन करण्यासाठी किंवा उत्पन्न वाढवण्यासाठी हे बैल उपयुक्त आहेत. हाली कंकार, कर्नाटक, कर्नाटक राज्यातील बैल हा.
हे बैल त्यांच्या वेगासाठी प्रसिद्ध आहेत आणि ऐतिहासिकदृष्ट्या म्हैसूर राजघराण्याच्या राज घोड्यासोबत त्यांची तुलना केली जात असे. बघा, घोड्यासोबत या बैलाची तुलना म्हणजे तो बैल किती या असेल बघा मग त्या ताकदीचा किंवा त्या लेवलचा. पुढचं बघा, काकरेज म्हणजे परत गुजरात गुजरातचाच आहे बघा, गुजरात राज्याचाच. सर्वात मोठ्या आणि वजनदार जातीपैकी ही एक आहे, जे त्यांच्या ताकदीसाठी ओळखले जाते. नागौरी हा पण राज राजस्थानचा बैल आहे बघा, राजस्थान राज्याचा. हे बैल त्यांच्या वेगवान चालण्यासाठी ओळखले जातात आणि शेतीच्या कामासाठी अतिशय उपयुक्त उपयुक्त आहेत. आता पुढे बघा, बैलांचे जीवनमान आणि त्यांची शारीरिक वैशिष्ट्ये. आता आपण पाहिलं की कोणकोणत्या राज्यामध्ये कोणकोणते बैल आढळतात, प्रमुख बैल, त्यांची नावे. आता बघा, बैलांचे जीवनमान आणि त्यांचे शारीरिक वैशिष्ट्ये कसे आहे. त्याच्यामध्ये जीवनकाळ पहिला बघा, जीवनकाळ. एक बैल साधारणपणे पंधरा ते वीस वर्ष जगू शकतो. दुसरं बघा, त्यांचा कार्यकाळ. तो वयाच्या तीन ते चार वर्षापासून काम करायला लागतो आणि साधारणपणे बारा ते पंधरा वर्षापर्यंत पूर्ण क्षमतेने काम करू शकतो. आता त्यांच्यामध्ये रंग बघा, कोणकोणत्या रंगामध्ये बैल आढळतात. बैलांमध्ये मुख्यतः पांढरा, काळा, तपकिरी, राखाडी, लालसर किंवा या रंगाचे मिश्रण असे अनेक रंग आढळतात. बघा मित्रांनो, रंगही पाहिला आपण. उंची आणि ताकद. आता आपण बैलांची उंची आणि ताकद पाहूया. बैलांची उंची, लांबी आणि ताकद त्यांच्या जातीनुसार बदलते. उदाहरणार्थ खिल्लार जातीचे बैल मध्यम उंचीचे असले तरी ते चपळ असतात, तर कांकरेज बैल खूप उंच आणि ताकदवान असतात. एका बैलाची ताकद अनेक अश्वशक्ती इतकी असते, ज्यामुळे तो शेतीच्या अवजड कामे सहज करू शकतो. म्हणजे आपण गाड्या घेताना इंजन किंवा इंजन असतं, इंजन, त्या इंजनला आपण हॉर्स पॉवर, इतक्या इतक्या हॉर्स पॉवरचं इंजन आहे असं संबोधतो. त्या हॉर्स पॉवरची तुलना या बैलांशी केलेली आहे की एवढ्या एवढ्या ताकदीचे हे बैल आहेत की बुल पॉवर, त्यांची पॉवर खूप आहे. त्या ताकदीच्या जोरावर ते शेतीतील अवजड कामं करत असतात. चला पुढे जाऊया. आता बघा, बैल फक्त बैल फक्त प्राणी नव्हे तर कृषी क्षेत्राचा आधारस्तंभ आहे. खरंच आहे मित्रांनो. बघा तो कसा, आज शेती आधुनिक होत असली तरी बैलांच्या सहाय्याने शेती करण्याचे अनेक फायदे आहेत. ते बघा कशा प्रकारे. त्यामधला पहिला, पर्यावरणासाठी उत्तम. ट्रॅक्टरमधून निघणाऱ्या धुरामुळे वायू प्रदूषण होते, तर बैलांच्या शेतीचा बैलांच्या शेतीने पर्यावरणाचे कोणतेही हानी होत नाही. ट्रॅक्टरने शेती केली तर त्याचं डिझेल सांडलं, काय झालं तर आपली शेती बी खराब होते, त्याच्या धुरामुळे वायू प्रदूषण बी होतं, ध्वनी प्रदूषण बी होतं, धडधड धडधड धड. आणि मित्रांनो, जर आपण जर बैलांनी शेती केली तर त्याचं त्या तो जर त्यांनी विष्ठा जरी केली, शेण जरी टाकलं तर ते शेणखत पण वापरलं जातं, त्याच्यापासून कुठल्याही प्रकारचा प्रदूषण होत नाही, काही होत नाही. नको त्या एकदम बारीक बारीक सरीमधूनही तो चालू शकतो छानपैकी. म्हणजे खूप असे अनेक फायदे आहेत मित्रांनो. पुढे बघा दोन, मातीची सुपीकता टिकते. बघा आता कशा प्रकारे ट्रॅक्टरच्या मोठ्या चाकांमुळे माती घट्ट होते, ज्यामुळे मातीतील हवा आणि पाणी यांचे प्रमाण बिघडते. बघा ट्रॅक्टरमुळे काय होतंय, पुन्हा ऐका, ट्रॅक्टरच्या मोठ्या चाकामुळे माती घट्ट होते, ज्यामुळे मातीतील हवा आणि पाणी यांचे प्रमाण बिघडते. तर आता बैलांमुळे काय होतंय बघा, बैलांनी नांगरणे नांगरणी केल्यास माती सैल राहते आणि त्यांची नैसर्गिक सुपीकता टिकून राहते. का? बैलांचे पाय छोटे आहेत, रुततात मातीमध्ये, पुन्हा वर येतात, पुन्हा ते माती उकरली जाते. हा फायदा आहे मित्रांनो. पुढे बघा आता तीन, कमी खर्च.
ट्रॅक्टरसाठी लागणारे इंधन, दुरुस्ती आणि देखभाल याचा खर्च खूप जास्त असतो, तर बैलाची देखभाल खूप कमी खर्चात होते. बघा मित्रांनो, किती फायद्याचं आहे. चौथं बघा, सेंद्रिय शेतीतील शेतीला प्रोत्साहन. बैलांच्या शेणापासून उत्तम दर्जाचे खत तयार होते. मी मगाशी बोललो तुम्हाला, जे सेंद्रिय शेतीसाठी खूप महत्वाचे आहे. आपल्याला तो मेहनतही करतोय आपल्या शेतीत, आपल्याला तो खतही देतोय. मित्रांनो, अजून काय पाहिजे? चला पुढे जाऊया. jay chaudhary creator या आमच्या चॅनल मार्फत मी प्रवीण सुनील चौधरी समाजाला एक आव्हान करू इच्छितो. ते आम्ही कशा प्रकारे आव्हान करू इच्छितोय ते बघा. हे आमचं आव्हान आहे तुम्हाला. समाजाला आव्हान, आपला सण आपले बैल. बघा कसं आहे. बघा आता मित्रांनो, बैलपोळा सण फक्त पूजा करण्याचा नाही, तर बैलांच्या निष्ठेचा सन्मान करण्याचा आहे. जसे घोडा शर्यतीत धावून आपल्या मालकाचा सन्मान राखतो, त्याचप्रमाणे आपला बैल ही आपल्या जीवाची बाजी लावून चित्त्यासारख्या वेगाने शर्यतीत धावतो. लाखो रुपये खर्च करून त्यांच्या खाण्यापिण्याचे आणि देखभालीची काळजी घेतली जाते, कारण तो फक्त एक बैल नाही. काय? कारण तो फक्त एक बैल नाही, तो आपल्या घरचा सदस्य आहे. बघा मित्रांनो, तो घरचा सदस्य आहे. अशा प्रकारे त्याला वागणूक दे-, द्यायची असते आपण. बघा पुढं, आपण ही परंपरा कशी जपायची? बघा, एक, बैलपोळा उत्साहात साजरा करा. आपल्या मुलांना आणि पुढच्या पिढीला या सणाचे महत्त्व सांगा आणि त्यांना बैलांच्या कष्टाची ओळख करून द्या. दोन, बैलांची काळजी घ्या. जे शेतकरी आजही बैलांच्या मदतीने शेती करतात त्यांनी बैलांना योग्य पोषण आणि आराम द्यावा. त्यांना कष्टातील त्यांना कुटुंबातील सदस्याप्रमाणे वागवावे. तीन, जागरूकता वाढवा. जागरूकता बघा कशा प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना बैलपोळ्याचे महत्त्व सांगा. ज्याप्रमाणे आजचा आपण हा ब्लॉग घेतलेला आहे बैलपोळा या सणाविषयी, जसं आपलं चॅनल jay chaudhary creator, आपण यूट्यूबवरती काम करत आहोत. यूट्यूब या प्रसारमाध प्रसारमाध्यमाच्या मदतीने आपण त्यांच्याकडे सदस्य आहोत व ते आपलं हे चित्रीकरण लोकांपर्यंत मोठ्या संख्येने पोहोचवतील आणि या सणाविषयी जनजागृती करतील. आम्हाला आशा आहे असंही आपण काम करावं आणि जनजागृती करावी. तर मित्रांनो, तुम्हाला एक प्रसंग सांगतो. त्या प्रसंगातून तुम्हाला शेतकऱ्यांचं आणि बैलांचं कसं जीवाभावाचं नातं आहे तुम्ही ते पहा. जीवाभावाचा सोबती, मानव आणि बैलांच्या नात्याची कथा. एक सरते शेवटी ही कथा मी सांगून आपला ब्लॉग संपणार संपवणार आहे. शब्दान शब्दाकडे लक्ष द्या. बघा काय, जीवाभावाचा सोबती, मानव आणि बैलाच्या नात्याची कथा. तर बघा, सुरू करूया. मानव आणि बैलांचे नाते हे केवळ कामापुरते नाही, तर ते प्रेमाचे, विश्वासाचे आणि प्रामाणिकपणाचे आहे. शेतकरी आपल्या बैलाला केवळ एक प्राणी म्हणत नाही, तर त्याला आपल्या कुटुंबातील एक सदस्य मानतो. तो त्याला आपल्या मुलाप्रमाणेच सांभाळतो. तो त्याला आपल्या नावावरून हाक मारतो, त्याच्याशी बोलतो, त्याचे लाड करतो. या प्रामाणिकपणाचे एक उदाहरण म्हणजे शर्यतीमध्ये आपल्या मालकाचा विजय व्हावा यासाठी धावणारा बैल. त्याच्या डोळ्यात फक्त एकच ध्यास असतो, तो म्हणजे आपल्या मालकाचा सन्मान राखणे. कधी कधी शर्यतीत पाय मुरगळतो किंवा शरीराला दुखापत होते, तरीही तो शेवटच्या श्वासापर्यंत हार मानत नाही. अनेक शेतकऱ्यांना आपल्या लाडक्या बैलावर लाखो रुपये खर्च करून त्याची देखभाल केली आहे, कारण त्यांना माहीत आहे की हा बैल त्यांच्यासाठी किती महत्त्वाचा आहे. बघा मित्रांनो, शर्यतीमध्ये अनेक प्रसंग घडतात. पाय मुरगळतात, बैल खाली पडतात, अनेक प्रसंग घडतात, पण तो थांबत नाही, आपल्या मालकाच्या विजयासाठी धावत राहतो. मित्रांनो, बैलपोळा हा सण फक्त एक सण नाही, हा आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे. म्हणूनच चला मित्रांनो, हा सण साजरा करूया, बैलांना जपूया आणि या महान परंपरेला जिवंत ठेवूया. आपल्या संस्कृतीचा हा अनमोल ठेवा पुढील पिढीपर्यंत पोहोचू पोहोचवूया आणि ही पोहोचवण्याची जबाबदारी ही आपली आहे मित्रांनो. पुढील पिढीपर्यंत हा ठेवा आपण पोहोचवूया. पुन्हा एकदा सर्वांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी आशा करतो की आपणास हा आमचा छोटासा सुंदर प्रयत्न आवडला असेल. जर आमचा हा ब्लॉग आपणास आवडला असेल तर कृपया करून आमच्या व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करा. कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. आमच्या चुकाही व आमचं चांगलं कामही आमच्या निदर्शनास आणून द्या, त्यात आम्ही बदल करून नव्याने आपल्यासमोर उपस्थित राहू. जर कोणी प्रेक्षक आमच्या चॅनलवर नवीन असेल, सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सबस्क्राईब करण्यामुळे आपणास एक फायदा होईल की आम्ही कोणतीही गोष्ट आमच्या चॅनलवरती अपलोड करू, सर्वप्रथम आपणास पाहावयास मिळेल. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं. Jay Chaudhary creator channel आपलं सदस्य आभारी आहे. कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच ज्ञानवर्धक ज्ञानवर्धक व महत्त्वपूर्ण गोष्टी आणि गमती जमतीच्या गोष्टी आपणापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. आम्हाला मोठ्या संख्येने सबस्क्राईब करा व कमेंट करा. धन्यवाद.